काठी संस्थान येथे आदिवासी संस्कृतीतील विशेष महत्त्वाचा असणारा होळी सण उत्साहात पार पडला. काठी येथे होणारा राजवाडी होळी महोत्सव संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे. या उत्सवासाठी Nandurbar जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अनिल पाटील तसेच त्यांच्या पत्नी अमळनेर शहराच्या नगराध्यक्षा जयश्रीताई पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. सोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित दादा मोरे हे देखील यावेळी उपस्थित होते. जिल्हा परिषद सदस्य रतनदादा पाडवी यांच्या घरी आयोजित करण्यात आलेल्या होळी उत्सवात नामदार अनिल पाटील, जयश्रीताई पाटील व डॉक्टर अभिजित दादा मोरे सहभागी झालेत. रतनदादांच्या वतीने त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. काठी येथे राजवाडी होळी काठी संस्थांच्या वतीने देखील पालकमंत्री नामदार अनिल पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तसेच अक्कलकुवा तालुकाध्यक्ष गजानन वसावे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने पालकमंत्र्यांचा सत्कार केला. यावेळी सर्व बांधवांना होळी या पवित्र सणाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. जिल्हा परिषद सदस्य रतनदादा पाडवी, जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे, BK Padvi, Ravindra Valvi, Pandu Padvi सोबतच अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते.